खाऊ मग आता पाहुण्यांना आतरून टाकू का मग?
काय थांब ना, आता जेवण झाले बसले बाता मारे तसं थांब ना.
हा हा.
तुला लय गाय होती आणि शांत झोपायला.
ते काय झालं, दिवसभर उभीच राहते ना, संध्याकाळचे असं होते कवा पडून घेईल.
हा थकवत. हा बरं
कटाळा तो जीव त्यांचा.
बरं मी काय म्हणतो, जेवण बिवण कसं काय झालं?
हो, जेवण एकदम मस्त झालं.
मस्त झालं ना?
हो, एकच नंबर, लय चव आहे.
मटणाची भाजी कशी केली मा बायकोनं? हाताला चव कशी काय? <laughs>
हो, चुल्यावरल्या भाकरी.
तुम्ही दोन अडीच बाजरीची भाकर खाली आहे ना?
हा मग एवढं कधी जेवत नाही, पण पाहुण्या ठिकाणी जेवलो.
मस्त. हां हा नाही असं ये जायचं आठ दिवसा पंधरा दिवसाला. हा हा बरं मी काय शांती,
हा, येऊ येऊ.
हा
पाहुणे आता झोप यायला लागली, आतरून टाक आता.
हा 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 ते बी दिवसभर पाहुणा खुडून गेलाय ना हो.
हां आणि सकाळी त्यांना लवकर जायचे.
एक तर लांबून आले फार धुळ्यावरून.
हा
हा कंबर पाय.
मग गाडीवर कंबर हात पाय नको नको म्हणतो.
आणि सकाळी परत त्यांना लवकर जायचे आणि थोडी लवकर उठ पाणी तापायला, त्यांना आंघोळ करून आणि चहा पाणी करून जातील ते लवकर सकाळी.
हा सकाळी लवकर उठायला. हा बरं बरं मग मी टाकी ते आतरून. हा.
हां टाक बरं आतरून तू. काय राहते पाहुणे, पावसामध्ये ना लाईट जात्या, अंधारच होतो सगळ्या घरामध्ये.
हा,
आणि काय झालं, घर एक तर आमचं झालं छोटं
छोटे बिन रानची वस्ती.
आणि रानची वस्ती. काय झालं माहिती का, घर आहे ना पाहुण रावळ आला का लय अडचण होती झोपायची.
हा ना,
हा पण आता घेते तसे दिवस काढून, आता काय करत्या.
हो मस्त मोठं घर बांधले ना तुम्ही.
नाही नाही कायच या आता या रूममध्ये मी पाहिलं का तुम्ही किती जण बसत आहे तरी. हां आता काय करायचं मला माहिती आहे का, घर बांधायचं मला आणखीन मोठं.
या म हा हा
हा पाहुण रावळे आले ना सेपरेट रूममध्ये येईल असं.
हा हा
अरे बाई माणूस आहे तिथं झोपणार, आपण सगळे तिथं झोपणार म्हटलं बरोबर वाटत नाही ना, बरं आहे की नाही असं.
नाही ना ते.
पण आता या टायमाला आहे ना मी ना दोन महिने नाही ना तांबड्याशी निघाला का पैसे झाले तांबड्याचे, मस्त स्लॅबचा बंगला बांधून टाकीतो.
हम्म. हा मग काय,
हां तो घर भरण्याच्या डायरेक्ट मुक्कामी.
हो तवाच येऊ का?
हां हां मध्ये काही येऊ ना काय वाटलं सर.
चाल.
हां नाही अडचणीच नाही काही.
हा नको तुम्हाला अडचण.
अहो मी काय म्हणते, झालं आतरून टाकून काल आता बसली बडबड करीत, ते पाहुण्याला झोप आली, घ्या झोपून.
हां हा ना त्याला चला भाऊ
हा
चला.
पाहुणे चला.
मग
I I
एक तर माईले डोळे अडक सुटले.
नाही तू घे पडून, तुला लवकर उठायचं जरा, का कामं पडले आपले.
हा मग तेच ना. हम्म.
पाहुणे जेव्हा उशी उशी दिली ना झोपा जेव्हा पांघरायला कामला दिला बा, घ्या कामला घ्या.
हा हा या. हा राहू राहू द्या, काय नाही, लगेच नाही ना लागत.
अहो घ्या घ्या, अहो थंडीचे दिवस आहे, पा गारवा किती सुटला आहे.
अहो जेव्हा थंडी वाजेल ना घेऊ घेतो बा.
तुम्ही घ्या. हा घ्या घ्या अंगावर घ्या. तुला घेतलं का काही पांघरा घेतलं का?
दार लावलं का?
थांब मला कडी लावून घेऊ दे त्या आईला. मी म्हणलं तुला लावली सल. हां लावली. झोपा पाहुणे. हा
हा झोपतो, तुम्ही पडा ना आता.
हा मग आता मी पडणार आहे, मग आता मला कुठं जायचं? आई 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 दिवसभर लय थकतो माणूस.
झोप झोप.
हा अरे बाबा.
थकत म्हणजे माय ना, एवढे लांबून आलो पण हात पायच लय दुखू राहिलो.
हा हा ना
हम्म.
शांती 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 शांती
अहो तुम्हाला काही लाज आहे का?
काय
तो पाहुणा उठल ना.
झोपला आता?
काय झोपलाय? मागाशी तुम्ही उठले तो खोकत होता.
अगं त्याच्या तोंडावर पांघरून टाकलं आता मी.
पांघरून काल त्याचा जीव गुदमाराल ना.
नाही मारणार, नाही मारणार.
तुम्हाला काही दम निघा ना का?
अगं मला नाही दम नाही का, तुला माहिती आहे चांगलं.
गा बसा.
नाही नाही बा, तू येडपण नको.
नाही नाही झोपून घ्या.
शांती ऐक नाही का, ऐक नाही, ऐक ना शांती.
गा बसा. नाही नाही मी येणार नाही बरं का. एक
शांती शांती शांती, उठ ना, उठ ना.
पाहुणा झोपला का?
झोपला आता, झोप.
हं, तुम्हाला तर लाजच नाही राहिली.
काय काय झालं सांग.
हा काय झालं म्हणजे? तो पाहुणा एवढ्या लांबून तुम्हाला भेटायला आला.
अगं मग आता झोपलाय ना आता.
हं, एक तर आपल्याला एवढंच घर आहे, दुसरी रूम नाही. तो तिथं झोपेली तुमच्या शेजारी. हां चौथा टाईम आहे तुमचा. शांती उठ, शांती उठ. हां एक तर मी दिवसभर दमत आहे, कळत नाही का?
अगं पण तुला माहित, अगं पण तुला माहिती आहे मला रोज लागत आहे, तुला माहिती आहे.
काय रोज लागत?
हां मला होत नाही, तुला माहिती आहे ना.
हां काय होत नाही का? एक दिवस दम निघा ना.
पा नाही नाही आवर सांगते येडपण नको.
नाही नाही टपकेल काय वा तिकडं. नाही हो.
नाही मी सांगत, तुला माहिती आहे ना.
अहो तू पाहुणा उठल काय येड्यावानी करू राहिले?
अगं झोपेला झोपेला झोपेलंय ना.
अहो त्यांनी पाहिलं तर अख्ख्या नातेवाईकात करील ना.
जाऊ दे करू तो का आपल्या केशा महाद्या नाही आवर तो बघ.
हा म्हणशील ते बाब्याच्या घरी गेलो तर सारखं बायकोला उठीतो आता रात्रीची.
त्याला बायको आहे, तो तो तसंच करतोय त्याच्या घरी.
हा तो का असं करतो का पाहुण्यां देखत?
हा काय नाही त्याला सवय आप.
हा तुम्ही तर पार लाज सोडून दिली.
अगं माझी सवय तुला माहिती आहे चांगलं. तुला भर मला करमते का रोजचं रोजचं कर बाबू. शांती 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 शांती, उठ ना. अगं उठ ना आता, अगं उठ ना.
अरे तुम्ही तर पार नको नको करून सोडलं मला.
म्हणजे
अहो थोडा दमदारा, काही दुसरा दिवस नाही उजाडणार का? का आजच
मला झोपच आहे ना.
तो पाहुणा झोपला का?
झोपला आता.
खाऊ लाज धरा थोडी.
काय काय झालं?
काय काय तुम्ही ना पार माई ना गणिवतात भाऊबंधांमध्ये पार सगळ्यांमध्ये इज्जत घातली. त्या पाहुण्यानी दहा वेळेस खोकलाय तो, त्यांनी सगळं पाहिलंय. तो फक्त आता त्यांनी कोणाला सांगू द्या आणि मला कोणी विचारू द्या, मग तुमच्याकडं पाहिलं मी.
हे बघ, त्याला सांगितलं ना, त्याला परत आपल्या घरात एंट्री देणार नाही मी.
हा हा ना, पण तुम्ही तुमचं चालूच ठेवायचं.
हा पण तुला माहिती आहे ना मला होत नाही. हां हा या हे माझी शांती, तू ना शाळा करतो, तुला सांगतो.
तिकडं कोणाशी बोलायचं नाही.
हा मी झोपल्याशिवाय राहणारच नाही तू आजवर. हां हां
काय मी जाऊ का निघून?
पळ.
जीव देऊ का एवढ्या रात्रीची जाऊ?
हा येडी झाली का तू?
हां
जीव दिल्यावर मी काय करू? मी कोणाला कोणा कोणाजवळ झोपू मग? कोणाजवळ झोपू ग? हां काय लाज धरती?
काय बकू राहिले, लाज धरा थोडी. हा पाहुणे रावळे तर पाच जा जराशे.
हां हा याच्यामुळेच आपल्याला पोर स्वार व्हायना लवकर.
हा
हा
अहो तुमच्या अशा वागण्यामुळे पोरस्वार होईना, समजलं का?
हम्म तू नुसती अशी डचकून उठे लगेच तुला.
दोन दिवस सुद्धा तुम्ही मला मायरा जाऊन नाही देते.
काय तिकडं काय माहेर काय तिकडं? हां काय तिकडं माहेर?
काय म्हणजे हे बाय रोज उठलं का चाल चाल चाल, माणूस दमत खमत, काय अक्कल आहे का नाही तुम्हाला?
आणि मग हां का काय दमती तुला तिकडे?
तुम्हाला काय रोज उठले का गाव कोळ पाय जात्या?
तुला तिकडे काय दामायचं काय माहिती? दामणारा मी आहे. हे बाय गाम पटापटापटी राहिला.
हा ना, घाम निघतो तरी लाज नाही तुम्हाला.
हा चल नको येडपण करू, चल उठ.
या बाय मी तुम्हाला आज जवळ येऊन नाही देणार, शिस्ती सांगते.
ए बाय शांती, माझ्या डोकं नको. तुला एकच सांगतो, मी आज झोपल्याशिवायच राहणार नाही तो आजवळ आज. हां नाही मी आता दोन तीन दिवस झाले तसं म्हणजे तो नाव घेईल नाही, तुला माहिती आहे ना?
आता बाय हा मग तुमचं काय आजच?
नाही नाही आज मला झोपच येऊन राहील रे.
हा नाही नाही आजच तुम्हाला हे झालं का?
मी आज झोपल्याशिवाय राहणारच नाही.
हा म्हणजे तुम्हाला माई घालायचीच आहे, ठेवायचीच नाही तुम्हाला माई.
हां काय घालायची? तू जाय बरं, तू जाईल आणि माही नाही जाणार का? हां हां मग मला कळतं पाहुणा आहे, तुला तर माहिती आहे ना मला तो आजवळ झोपल्याशिवाय झोप येत नाही.
तुम्हाला काय लाज आहे गेली काय राहिले का काय?
हां बरोबर ना?
हा तुम्हाला तुमची ती सवय रोजची मला माहिती आहे, पण पाहुणं रावळं पाहत जावा थोडं.
हां आणि मग आहे पाहून राहणार आपण, तुला माहिती आहे ना, मग मा ना तो नवऱ्याला अजून आपल्याजवळ झोपल्याशिवाय झोप येत नाही, बरोबर ना? हां पण आता फक्त मला मला झोपू दे, मी काहीच करणार नाही, काहीच नाही ना.
मग आता काय करा, म्हणजे तुम्हाला जवळ झोपायचंच, पण गपचीप झोपायचं.
हां झोपायचंच मग गपचिपच झोपेल.
हां, जर काही घुस ऊस केली ना.
हां काहीच गपचिप बाबा बोलायचंच नाही, आवाज नाही काढायचा आपण.
हां हां हं.
हां फक्त गपचिप झोपायचं. झोपले का? झोपत हा गप.
झोपा गपचीप.
ये बाबा,
I I I
आई आई झाली का झोप पाहुणे?
झाली बा.
आईला गरम होतो, लाईट गेली ना, पाऊस झाला रात्री आणि ते लाईटी हाफ झाल्या वाटतं ना.
लाईट नाही ना तुमच्या? हम्म. लाईटी ऑफ झाल्या.
हा पाहुणे झोप चांगली झाली ना?
हा माझी चांगली झाली.
मला काय झालं माहिती का, जसं आपलं आतरून टाकलं ना आणि जसं पडलो तुम्हाला जागच नाही आली.
हम्म. तुम्हाला हा दिसलं ना, माझ्या डोळ्यांनी पाहिलं.
हा काय मग तुमच्या शेजारी होतो, पाहिजे ना तुम्ही?
जाग नाही आली ना. अहो काय जाग नाही आली तुम्हाला?
तुम्हाला सांगते पाहुणे, हे माणूस इतकं झोपाळ आहे ना का ते जेवलं आणि एकदा पडलं ना का त्याच्या अंगावरून गाडी गेली तरी उठत नाही ते.
हं?
कधीच नाही उठत मी.
नाही.
हा
अहो काय सांगायचं तुम्हाला, मी ना तुमचं तेच पाहत होतो रात्रभर.
हा काय काय पाहत होते?
हम्म. उलटा हा कांबळा आहे ना तोंडावर घ्यायचो आणि खादा खादा असायचो.
हा
का बरं?
का बरं आता वर का तुम्हीच
हा अहो ते उंदर उंदर त्रास देत होते ना, हाय ना म्हणून.
हा बरोबर बरोबर बरोबर. ते
उंदर त्रास देत होते.
अहो तुम्हाला सांगते, यांना पन्नास टाईम म्हणले उंदराचं औषध आणा आणि उंदीर गोळ्या घाल्या, असे उंदर हिंडत येडा नाही का बास रे बास. पण या माणसाचं ना लक्षच नाही अहो.
अहो मी पाहिलं ना, लहानले उंदर नाही, मोठाले उंदर आहे.
मग मोठे मोठे आहे का?
हा मग एक उंदीर आहे आणि एक घुस आहे.
हा काय
एक उंदीर आणि एक घुस.
ते गुस्सा आली का ना आपल्या घरात?
गबासा, तुम्हाला काही कळतं का?
काय
ब बरं पाहुणे, तुम्हाला ठेवू का पाणी?
ए पाहुण्याला लांब जायचंय,
हा ठेवा ठेवा.
हा
पाणी तापव, आंघोळ करून चहा पाणी घेऊन जाशाल ना?
चहा पाणी म्हणजे आता आहे ना, पाणी ठेवा
हा
हा
आणि थोडासा चहा द्या.
हा हा
मी जातो माझ्या घरी. मी ना तुमच्या तिथं मुक्कामी आलो, पण आई घालून मुंबई पाहिली, पण इडून पुढे ना मी पुन्हा तुमच्या तिथं मुक्कामी येणारच नाही.
हा कसं काय? का बरं?
का बरं? अहो तुम्हाला तर झोप नाहीच नाही, आणि दुसऱ्या माणसाला झोप येऊन देती नाही.
पाहुणे काय चावळत असतं की शांती?
गपासा काय चावळतो तुम्ही, लाज सोडली ते.
काय म्हणजे
पाहुणे काय नाही, पाणी ठेवी ते, जेवण खाऊन करून जाते का?
थांब शांती.
अहो मी ना साऱ्या रात लय पोटभर जेवलो.
हा
हो मी काय तो आजच्या वेळेस थांबा मुक्कामी.
नाही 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 हो नका.
अहो थांबा ना,
नाही तर थांबा ना आजच्या दिवस.
नाही नाही नका.
हा
आंबरस केला असता आज.
नाही नाही आंबा रसाय लय खाला मी.
डाळ घातली असती म्हणले.
डाळही नका, तुमचा आंबा रसाय नका. आता मी मुक्कामी कोणच्याच पाहुण्याक राहणार नाही.
काय बरं?
नाही नाही, मी माझ्या घरीच बरं आहे.
मग तुम्ही मुक्कामी का आले लोकांच्या घरी तुम्ही?
अहो आलो म्हणलं चला आता तुम्ही फोन केलता, म्हणलं बाबूरावला आणि त्यांना दोघं नवरा बायकोला भेटू.
हा केलता. नाही नाही पण मी तुम्हाला सकाळी आठला फोन केलता बरोबर? मी बोललो ये येतील दोन तीन तास थांबतील तुम्ही, कुशाल मुक्कामी पण मुक्कामी राहायचं सोयीला झाले ना हो.
हा आता तुम्ही ते मटण वगैरे आणलं म्हणून थांबायची वेळ आली ना.
अहो काला भुका ते आता गपरा ना, आता थोबाड बंद करा ना थोडं.
आता काय
हा पाहुणे मी स्वयंपाक करते, जेव्हा खावा जा आणि परत या बरं का पाहुणे.
हा येऊ येऊ आता.
हा या परत कवाय बी असं.
नाही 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 नका बोलूच नका.
हा
अहो राय ना.
अहो अहो राग नका धरू, पुढच्या टायमाला उंदरांना औषध मारून देऊ आम्ही,
नाही नाही
हा हा हा
तुम्ही या मग. हा.
हा उंदर आता मी मा बायकोला आणि त्यांना सांगाल ना काय उंदर होती.
हा काय
लय उंदर म्हणाल त्यांच्या पाहुण्यांच्या घरात.
हा झोप झाली असेल तर मग तुमची नाता ना बाथरूमला जायचं तुम्हाला?
कुठं आहे बाथरूम?
एका पाठीमागे बाहेर.
आहे ना पाणी बिणी आहे ना?
हा सगळे नळ बीळ कॉक सगळे.
आहे ना, जातो बाथरूमलाच.
हा बाथरूमवर या आणि दात बीत घासा आणि आंघोळ करून घ्या.
हा चालेल.
हा लगेच चहा पाणी घ्या. हा
तुम्ही तवर पडा ते का?
नाही मी तर या तर काढतो ना आपले.
बर बर चालेल, यांच्या कडाला जाऊ.
हा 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 जा बाथरूममध्ये.
चालेल.
हा आईला या पाहुणे नाही का मला उठताना पाहिले काही नाही अडचण. हां आईला तरी शांती मला म्हणतो ते यावं आजचे दिवस थांबा दम काढा दर्शे पाहुणं मग कमी. पण माली गाण सवय मला काय ते रोजची सवय मावाली ती, पण मला कुठं राहत आहे. हां आईला तर शांती मला लय बोलेल गाडची. आता पाहुण्याला माहिती झाली म्हणशील. चला आता ना हे कपड्याच्या गाड्या ना नंतर घालायला येतं शांतीला. चला तर मी जाऊन येतो बाथरूमवरून.